नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
गुटखा तस्करीवर LCBची धडक कारवाई, इचलकरंजीच्या दोघांना अटक, तब्बल 8,87,000चा मुद्देमाल जप्त. शहरात गुटखा विक्रीचा डाव उधळत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने मोठी कारवाई करत इचलकरंजी येथील प्रशांत संतोष चव्हाण वयवर्ष 26 आणि हसन फारुख शेख वयवर्ष 29, दोघे राहणार भोनेमळा, इचलकरंजी यांना रंगेहात पकडले. राजारामपुरीतील प्री IAS training centre परिसरात चारचाकी टेम्पोमधून विक्रीसाठी आलेल्या या दोघांकडून तब्बल 8,87,000 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला व तंबाखूचा साठा जप्त करण्यात आला. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारावर LCBचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. टेम्पो थांबवून झडती घेतली असता पांढऱ्या पोत्यात भरलेल्या विविध कंपनीचा गुटखा, पान मसाला आणि सुगंधी तंबाखूची मोठ्या प्रमाणात पाकिटे आढळली. चौकशीत दोघांनाही हा साठा कर्नाटकातून आणून कोल्हापुरात ठिकठिकाणी विक्री करत असल्याची कबुली दिली. दोघांना अटक करून राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुटखा तस्करी संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई LCBचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, अरविंद पाटील, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, शिवानंद मठपती, सत्यजित तानगुडे व विशाल चौगले यांनी संयुक्तपणे केले.